साईनाथ भावांनो, आजचा आहे चौथा दिवस आणि सगळ्यांना साईमय सकाळ. वाजलेत पाच. आम्ही चाय प्यायला बसलोय सगळे, जरा बघू शकता. आता चाय बी पिऊन सगळ्या प्रवासाला निघू आपण. स्वर्गसुखाचा प्रवास आहे. आजचा आहे चौथा दिवस. आज सगळेजण बॅग बिग पॅक करून सगळे निघणार आहे. बोलो ओम साईराम.
बोलो ओम साईराम. आता आम्ही सगळे नाश्त्याला बसलोय, टोस्ट, दूध विथ बिस्किट. ओम साईराम. आमचा मित्र मनीष आहे, एकदम गोल
तुझे नाव सांग ना.
<laughs>
तुझे नाव सांग ना.
बोलो ओम साईराम.
भावांनो, आपण आता बॅग बिग टाकले टेम्पो मध्ये. आता पुन्हा प्रवासाला सुरुवात करतोय. चला, जय साईनाथ, भेटू पुढे आता.
शुद्ध भक्ती चंद्रभागा, शुद्ध भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलीक प्यारा.
शिर्डीची वाट काढ, शिर्डीची वाट काढ, शिर्डीची वाट काढ, माझ्या पाया आले फोड. भावांनो, आपण आलोय आता नाश्त्याच्या हॉलवर. दाखवतो तुम्हाला मंदिर बाबांचं, एक नंबर आहे. जय साईनाथ.
साई बाबा की जय, साई बाबा की जय, साई बाबा की जय. महिमा साऱ्या जगात अन घर घरात दुमदुमला, महिमा साऱ्या जगात अन घर घरात दुमदुमला. देऊळ सोडून मशिदीत मी गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला. देऊळ सोडून मशिदीत मी गोंधळ.
मांडिला, गोंधळ मांडिला.
भावांनो, आपण पुन्हा केलाय प्रवास चालू आणि आपल्याला कोण भेटलाय दाखवतो तुम्हाला. गेल्या वर्षी वावीवरनं आलेला आहे, ह्या वर्षी पदयात्रा आलाय हर्ष भाई. एकदम मस्त भाव चालतोय, एवढा वारी करतोय शिर्डीची. चला, जय साईनाथ, भेटू पुढे.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
नाही रे, राहू दे. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय, साई बाबा की.
दौलत तो उनके पास है जिनका दिल मेरे ख्वाजा जी के पास है. बोलो ओम साईराम.
पीरों के पीर.
बादशाह पीर. भावांनो, तर निघालो आम्ही पुन्हा प्रवासाला. आता शिर्डीच्या वाटेवरच आहे. आता पुढे हाय थोडा नाश्ता, परत ते खाऊन परत चालणार आहे. बोलो ओम साईराम. भावांनो, आपण आता थांबलोय समोसा खायला. आलाय आपला समोसा, दाखवतो. या समोसा खायला. आयुष भाई कुठे? आयुष, आपली सगळी पब्लिक समोसा खायला थांबले. बोलो ओम साईराम.
अरे तो नाचेल बघ ना, सब लोग नाचे इधर. चिच्चा तो नाचेगा कन्फर्म. आवाज जाओ. अरे नाचो चिच्चा.
हो साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा.
है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे।
दौलत तो उनके पास है जिनका दिल मेरे ख्वाजा जी के पास है. बोलो ओम साईराम.
पीरों के पीर,
बादशाह पीर. भावांनो, वाजले संध्याकाळचे सहा, तरी आम्ही चालतोय. आता वाजणार आहेत मला वाटतं आठ वाजतील जायला, कारण की हॉल्ट आपला लांब आहे भरपूर. अं, चालतोय आता. चला अजून चालू, मग नंतर भेटू, हॉल्ट दाखवतो तुम्हाला. बोलो ओम साईराम.
शिर्डीचा साई, पालखी निघाली की पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. एक दोन तीन आणि एक चार, एक दोन तीन आणि एक चार, एक दोन तीन आणि एक चार.
Happy birthday to you.
लावील आईची माया, लावील आईची माया, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास.